बालाजी सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष कैलास मुदलियार यांच्याकडून महाकालेश्वर मंदिराचा देखावा सादर. बालाजी सोशल फाउंडेशनचे संस्थापक आणि अध्यक्ष कैलास मुदलियार यांनी उज्जैनच्या प्रसिद्ध महाकालेश्वर मंदिराचा भव्य देखावा सादर केला आहे. या देखाव्याच्या माध्यमातून महाकालेश्वर मंदिराच्या सुंदर वास्तुकलेचा आणि धार्मिक वातावरणाचा अद्वितीय अनुभव भक्तांना मिळावा असा त्यांचा उद्देश आहे. मुदलियार यांनी महाकालेश्वर मंदिराची प्रतिकृती अत्यंत कौशल्याने साकारली असून मंदिराच्या प्रत्येक तपशिलावर विशेष लक्ष दिले आहे. या देखाव्यात मंदिराच्या मूळ सौंदर्याची आणि दिव्यता जपण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व असलेल्या या उपक्रमामुळे भक्तांना महाकालेश्वर मंदिराचे दर्शन जणू प्रत्यक्ष उज्जैनमध्येच घेतल्याचा अनुभव मिळणार आहे. बालाजी सोशल फाउंडेशनच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून धार्मिकता आणि संस्कृतीचे जतन करण्यासाठी हा एक महत्त्वपूर्ण पाऊल असल्याचं मानलं जात आहे. मुदलियार यांच्या या प्रयत्नामुळे भाविकांमध्ये विशेष उत्साह आणि भक्तिभाव निर्माण झाला आहे.
एक मिनिट थोडं मागून ना, धक्का नका लावू.
थोडं दीदी मागे सरक ना दीदी.
हो, मागे या ना.
सारखं नाही मागे सरका थोडं. दादा दादा त्या साईडने जा तुम्ही.
गुरुजी हळूहळू चाला म्हणताय तो. मध्ये हळूहळू चाला. हिशोबाने कर ना. नाही, फोन नाही उचलला, येत आहे ते, पण तुझ्या हिशोबाने करून घ्या असं म्हणतो मी.
ची स्थापना केलेली आहे, त्याला साधारण किती दिवस लागले आणि
चाळीस दिवसाच्या वरती त्या त्याला मै महिन्याच्या आसपास त्यांना लागले. आम्हाला महिनाभर चालू होतं काम. त्याच्यानंतर आता त्या त्या गोष्टीला उभं करण्यासाठी आपण उज्जैन उज्जैन उज्जैनवरून सगळे पुजारी वगैरे ते सगळे आणले. त्याच्यानंतर ओंकारेश्वरहून आपण लिंग आणलेली ती मेन जी मुख्य लिंग आहे ती, आणि त्याच्यावरती सजवणारे जे लोक आहेत ते उज्जैनचेच आहेत.
हम्म.
उज कारण की उज्जैनला ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने ते सजवलं जातं त्याच पद्धतीने आपण रोजच्या रोज इथं लिंगाची शृंगार करतो.
म्हणजे असं वाटतं का साक्षात अ, उज्जैनवरनं महाकालेश्वर इथे स्थापना झालेली आहे, असे आपले जे, अ,
हो, त्याच्या हो ती तीच अनुभूती लोकांना आली पाहिजे की ते तिकडेच गे तिकडे गेलेले नाहीत, पण उज्जैन असं आहे, त्याच्यामुळे हुबेहूब उज्जैन आपण इकडे उभारलेलं.
हम्म. म्हणजे नाशिककरांना तुम्ही अ, साक्षात उज्जैनचे दर्शन दिलेले आहे.
थोडक्यात हो हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.